तर अशा प्रकारे आपण शिखर शिंगणापूर महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही जाणार आहोत गुप्तलिंगाला. तर हा जो रस्ता जातो तो गुप्तलिंगाला जातो आणि हा रस्ता जातो तो नातेपुतेला रस्ता जातो. आणि तुम्हाला शिखर शिंगणापूर दिसत असेल बघा इथं. तर चला जाऊया गुप्तलिंगाला. शिंगणापूर मधून गुप्तलिंग दोन किलोमीटर आहे. शिंगणापूर ते गुप्तलिंग हा दोन किलोमीटरचा प्रवास करताना अतिशय छान वाटते, कारण रस्त्याच्या दोन्ही साईडला मोठमोठी वडाची झाडे आहेत आणि त्याची घनदाट सावली आहे. हा रस्ता जातो म्हसवडला आणि हा जातो गुप्तलिंगाला रस्ता. तर अशा प्रकारे आम्ही आता गुप्तलिंगाला आलेलो आहोत. तर चला दर्शनाला जाऊया. लहानपणापासून गुप्तलिंग या स्थळाचं आम्हाला आकर्षण आहे. म्हणजे शाळेत असताना शिंगणापूरला यायचं आणि गुप्तलिंगाला जर नाही आले असं कधी होतच नव्हतं, कारण तिथले जे नैसर्गिक दृश्य आहे ते अतिशय सुंदर आहे. म्हणजे धार्मिकदृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्या आणि नैसर्गिकदृष्ट्या सुद्धा अतिशय सुंदर आहे. त्यामुळं शिंगणापूरला आलोय आणि गुप्तलिंगाला नाही आलो असं कधी झालेलं नाही. तुम्ही व्ह्यू पाहू शकता. वरून गुप्तलिंग मंदिरापर्यंत एकशे ऐंशी पायऱ्या आहेत. आजूबाजूचे निसर्ग सौंदर्य बघत या पायऱ्या कधी संपतात आणि मंदिर येते हे कळतच नाही. अशा प्रकारे दोन्ही डोंगराच्या मध्ये जी दरी आहे तिथेही घनदाट झाडी आहे.
तर वांढरं पण आहेत, काय करत नाहीत, फक्त यांना जरा थोडंसं खायला द्यावं लागतं.
द्या की पिल्ला आहे
नीरजनं आमच्या फुटाण्याची पुढे आणलेली होती, दिलेली आहे.
की
खाणार काय खाणार काय.
पोट गच्च आहे खाऊन खाऊन.
इकडे पण फुटांना अगोदरच देऊन ठेवलेले आहेत, त्यांची पोटं भरलेली आहेत बहुतेक.
नंबर नाही, नंबर नाही.
छोटस त्यांना कोणतर केळ दिले खायला, ते खातंय आणि कॅमेऱ्याकडे पण बघतंय.
टाकी असेल ना?
हे जे गो मुखातून पाणी येत आहे ते तुम्ही पाहू शकता, आणि हे पूर्ण खडकातून झिरपून असं पाणी येत आहे, अशा पद्धतीचं पाणी, अतिशय शुद्ध पाणी, मिनरल्स पाणी, हे पिण्याचं पाणी आहे.
सगळ्यात शुद्ध पाणी पिण्यावर
गोमुखातून पाणी येणार हे बऱ्याच वर्षानंतर पाहायला मिळत आहे, कारण माण तालुका हा दुष्काळी भाग असल्यामुळे बरेच वर्ष इकडे पाऊस नव्हता, पण ह्या सीझन मध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे, त्यामुळे हे गोमु गोमुखातून आलेलं पाणी तुम्हाला दिसत असेल. पाणी पिऊन हातपाय तोंड धुवून दर्शनाला जावं. समोर मंदिर आहे.
पाणी वाजते, चला चला लोक.
हो हो,
अशी वर आहे सेम तशीच खाली आहे.
हम्म.
वैशिष्ट्य म्हणजे काय आहे नक्की?
गुप्त अहो, महादेव आहेत का नाही, गुप्त झाले तिथं.
हा बरोबर, मग
गुप्तलिंग.
गुप्त झालेत महादेव म्हणून शिखरावर जाऊन बसले.
हा हा, म्हणून ह्याला गुप्तलिंग म्हटलं जातं. हा
ती बाटली हे असं गुप्त झाले तिथे ह्या रूपात.
हा हा, नागदेवतेच्या रूपात.
हा,
नक्की.
दक्षिणा करा काका.
थांब थांब,
मला पाणी येऊ लागतंय अहो सगळं. आहे का? लागलं ना?
वर आहे तसंच सेम खाली.
हा,
नाही का,
बाय हात घाल.
हे धर. धर, त्याला काय आता चालूच आहे.
हम्म, काय
पाणी सगळं सांडतंय तो.
इकडचं सांगा ना.
हम्म.
गेला हा, तसंच गेला. लागतंय का? सरळ जाऊ दे का हात.
इकडे हा
हा.
महादेवाला वारी केली.
या साईडला भगीरथी कुंड आहे. मंदिराच्या उजव्या बाजूने जटाकुंडाकडे जाता येते. तर अशा प्रकारे आपण गुप्तलिंगाचं महादेवांचं दर्शन घेतलेलं आहे, जिथं महादेव अं, नागदेवतेच्या रूपात गुप्त झालेले होते. आणि तुम्ही पाहू शकता इथं खडकामधून पाणी कसं पाझरून येत आहे. हा एक निसर्गाचा चमत्कारच आहे. हा महादेवांनी केलेला चमत्कार आहे हा. तुम्ही पाहू शकता हे सतत पाणी वाहत आहे, बघू शकता. आणि अं, शंकर आणि पार्वती यांचा सारीपाटाचा खेळ चालू होता आणि सारीपाटाच्या खेळामध्ये शिवशंकरांचा पराभव झाला, म्हणून त्यांना राग आला आणि त्यांनी अं, सह्याद्री पर्वतरांगेमधले अतिशय उंच ठिकाण निवडले आणि तिथे येऊन त्यांनी त्यांच्या जटा आपटल्या. त्या जटा आपटलेल्या त्याच्या खुणा सुद्धा आहेत. आणि हे जे पाणी वाहत आहे त्यांचा जो राग आहे तो शांत करण्यासाठी हे सतत पाणी वाहत आहे. खरंच चमत्कारच आहे. हे असं पाणी निरंतर वाहत आहे. हे भगीरथी कुंड आहे. हे शिखर आहे. वडाची झाडं आहेत ही. हे किती वर्षापूर्वीचे असतील हे सांगू शकत नाही. हे वरून येणारं पाणी.
वर नाही त्यांना.
हो, किती शुद्ध आहे बघा, सगळा आतला तळ दिसत आहे.
जाताना घेऊन जाऊ.
हे गंगा कुंड आहे, इथं सुद्धा निरंतर पाणी वाहत आहे. हे गुप्तलिंगाचं मंदिर आहे आणि समोरील हे निसर्ग सौंदर्य, घनदाट झाडे आणि दोन्ही डोंगरामधील ही दरी आहे, तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे आपण शिखर शिंगणापूर आणि गुप्तलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता माझा हा ब्लॉग मग इथं संपवतो. तर तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन ब्लॉग पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या ब्लॉगला लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.